आज आपण बनवणार आहोत लोण्यासारखी मऊ, पौष्टिक, कमी साहित्यात बनणारी, मुलांना पण आवडणारी हेल्दी गुजराती फेमस गुळपापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया गुळपापडीचे. हा गूळ घेतलेला आहे, हे गव्हाचं पीठ आणि हे तूप घेतलेलं आहे मी. सर्वप्रथम आपण कढई घेऊया. कढईमध्ये मी तूप टाकून घेते. हे तूप आपण थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेते. हे थोडंसं मी जाडसर घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आपण बारीक घेतलं तरी चालेल, आपण रोज नेहमी पोळ्या करतो ते पीठ वापरलं तरी चालतं. जसं जसं तूप लागेल तसं तसं थोडं थोडं तूप टाकून गव्हाचं पीठ चांगलं असं खमंग भाजून घ्यायचं. गॅस मंद ठेवलं, मंद गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे पीठही चांगलं भाजलं जातं. पीठ आधी पहिलं असं घट्ट होतं, जसजसं ते भाजत जातं तसं तसं ते पातळ होत जातं. ह्या एवढ्या पिठाला आपल्याला बरोबर 1 वाटी तूप लागलेलं आहे. हे असे मंद गॅसवर भाजायला मला 10 मिनटं लागली. 10 मिनटामध्ये पीठ भाजून झालं. हे पीठ जसं भाजत येतं तसं तसं त्याला सुगंध येतो. हे पीठ आपलं चांगलं असं खमंग भाजून झालेलं आहे. हे पीठ भाजून झालं त्याला मी गॅसवरून खाली घेते आणि असंच थोडंसं हलवून एक थोडं एक दोन आपण थोडंसं असं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. हे गरम असताना जर गूळ टाकला तर गूळ पापडी कडक होते. हे आपण थंड करत ठेवलं होतं, थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये हा गूळ टाकून घेतलेला आहे. आम्ही पाऊण वाटी गूळ घेतला आहे. आता तुमच्या घरी जसं गोड खातात त्याप्रमाणे गूळ टाकला तरी चालेल. आणि आपली कढई खालीच ठेवून असं मी गूळ मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपली जी गोळपापडी आहे ते एकदम अशी मऊसूत होते. गूळ आपला चांगला आता मिक्स झालेला आहे. आता या प्लेटला थोडंसं मी तूप लावून घेते.
आता तुम्हाला गोळपापडीमध्ये आपलं पीठ भाजत आलं तर तुम्हाला डिंक टाकायचं असेल तर डिंक टाकू शकता. कोणाकोणाला असं डिंक टाकून आवडतं तर डिंक टाकून केली तरीही चालते, पण माझ्या घरी ही अशीच करतात साधी. हे सगळं मिश्रण आता आपण प्लेटमध्ये टाकून घेतलं आहे. मी आता हे पसरून घेते. हे वाटीच्या साहाय्याने थोडे असे दाबून घेते, म्हणजे वड्या एकसारख्या पडतात आपल्या. ही गुळ पापडी मुलांसाठी पौष्टिक आहे. तर आपण टिफिनमध्ये जर मुलांना दिली तर मुलंही आवडीने खातात. हे आता हे प्लेटमध्ये थापून झालेलं आहे. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं व्यवस्थित. हे आपलं आता थंड झालेलं आहे. मी आता हे कट करून घेते. आता तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही शंकरपाळीसारखा आकार करू शकता, चौकोनी करू शकता. ही गोळपापडी खायला खूपच छान लागते, मुलांसाठी तर खूपच हेल्दी आहे. हिवाळ्यामध्ये खूप बनवतात, थंडीच्या सीझनला गुळपापडी खूप बनवली जाते. ह्या वड्या कट करताना तुम्हाला समजलेच असेल की वड्या किती मऊसूद झालेल्या आहेत. ह्या वड्या एकदम थंड झाल्या की मग काढून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या वड्या निघतात. आता तुम्हाला हे आपले वड्या थंड झालेल्या आहेत, मी आता ही तुम्हाला काढून दाखवते. आता या मी तुम्हाला काढून दाखवते वड्या, किती सुंदर एकसारख्या झालेल्या आहेत. वड्यांचे टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. आता तुम्हाला मी हे सर्वच मी अशा काढून घेते.
त्यातले एकच तुम्हाला आता तोडून दाखवते. एकदम मऊसूद दाणेदार आपली वडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून पहा. कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला गुळपापडीची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.